खाता नको. पोर असलो काय माझा बरा पडता. एकदा तोंडात घातल्यानंतर मन समाधान जाता. होय नको गो करा. नाही गो. माका ते गावाक येता हाऊस जाऊ मुळे दिले शंभर रुपयाचे. होय. माझ्या नाही म्हणून नाही नेलं, तो असा नाही तो नाही गो खाना. तो कसलाच काय खाना नाही, एक बांगच खातात. हाऊस तर त्याच्या पुढची. हा त्याच्या मांदेली भाजून दिशी, येरले भाजून दिशी, तर बाहेर खातात बसलेल्या जाग्यात. गरम गरम देऊ भेटा येत नाही. बुराटे खातात. बुराटे विषय पाहिजे बसलेल्या. नुसतं मारून कुठे गेला असता?
नमस्कार. आज मी गेलेली कुडाळमध्ये मासे आणायला. तर मासे सध्या भरपूर आहेत आणि आमच्याकडे नेहमी लागतातच मासे आणि रोहनला लागतात, रोहनच्या बापाला पण लागतात नेहमीच. मी खात नाही पण बाकी सगळ्यांना लागतात. मी मी मार्गशीर्षमध्ये खात नाही पण बाकीच्यांना लागतात, तर मी आणलेत बघा. आज मी काय दाखवते तुम्हाला काय मासे आणले ते. चला, ही मी मांदेली घेतली. बऱ्याच दिवसांनी आज मांदेली दिसली आणि छान होती, अशी ताजी आहे ते बघा, दाखवते. एकदम मस्त होती अशी लाल आणि फ्रेश होती म्हणून मी घेतली. ही जास्त महाग वगैरे नाही, ती पन्नास रुपयाची मांदेली आहे. आणि ही घेतली मी मोरी घेतली आहे. रोहनच्या पप्पांना वगैरे मोरी आवडते आणि थंडीतून जरा शरीराला उष्णता मिळण्यासाठी पण मोरी खा खातात, त्याच्यामुळे मी मोरी घेतली.
चांगली ना, पौष्टिक असते ते. हां,
हो, आता आज मी मोरीचं मटण करणार आहे आणि मांदेली फ्राय करणार आहे. ही मोरी मी ना दोनशेला घेतली आहे. जास्त अशी खूप मोठी पण नव्हती, एकदम छोटी पण नव्हती, अशी मध्यम होती आणि दोघांपुरती बास झाली म्हणून मी घेतली.
चला आता बाकी आपण तयारी करायला घेऊया.
आता मी आता स्वच्छ करते सगळे मासे आणि मग मांदेली वगैरे सा साफ करून घेते आणि मग दाखवते. स्वच्छ धुवून घेतली अगोदरच मी आणि आता कापून घेते. त्याला एकच काटा असतो मध्ये, फक्त एकच काटा असतो. बाकी लहान लहान मुलं ना मस्त आवडीने खाऊ शकतात ते आणि छान लागतं, टेस्टी पण लागतं. आणि गरमीतून ना शरीराला उष्णता देणारे मोरी असते.
त्याला मुशी पण म्हणतात ना?
हा, मुशी पण म्हणतात, मोरी पण म्हणतात आणि हे फ्राय पण करतात. असे प्री पीस बनवून ना आपण ते आपण माशासारखे फ्राय पण करू शकतो.
फ्राय फ्राय पण करू शकतो.
हो, आणि जास्त शिजायला पण यांना म्हणजे जास्त वेळ लागत नाही, अजिबात नाही.
वेळ नाही लागत का?
एका थपथपीत सुकच करतात, असं पातळ वगैरे नाही करत.
आणि याचं मोस्ट ऑफ थपथपीतच करतात ना? सुकच करतात ना? नाही ना?
हां,
एक बरं आहे की याच्यात काटे जास्त नाहीत म्हणून ते मस्त लागते, म्हणून मला आवडतं खूप.
अजिबात काटे नाहीत. हो, आता मी कापून घेतली स्वच्छ अशी साफ बीप करून. तर आता त्याला आपण ना लाल मसाला, आपला घरचा मालवणी मसाला एक ते दीड चमचा, परत मी फोडणीला पण थोडासा टाकणार आहे, पण आता मी लावून ठेवते. थोडंसं मीठ पण टाकते आणि थोडी आलं लसूण पेस्ट मी पण ताजीच बनवून घेतलेली आहे. आणि मी अर्धा लिंबू घेतलं आहे, ते सुद्धा लावून ठेवते. आणि सगळं मस्त आता थोडा वेळ मी हे लावून ठेवणार आहे. मांदेली आता कापून घेते. मांदेली फ्राय मस्त कुरकुरीत होतात. जास्त त्याला असं काय जास्त कापायला हे जास्त मेहनत नाही आहे, बस फटाफट होतात.
टाकून ठेवतो याला.
हां, टाकून ठेव मीठ.
अजून लागणार आहे.
अजून थोडंसं टाक, व्यवस्थित लागेल. हां, बस झालं. मोरीच्या वाटण्यासाठी ना मी काय काय घेतले ते दाखवते तुम्हाला. ते इथे मी एक कांदा घेतला आहे, असा मध्यम कापून घेतला आहे उभा उभा. थोडी लसूण पाकळ्या घेतल्यात आठ दहा. आणि ह्या चार मी ना बेडगी मिरची घेतली आहे, कलरसाठी छान येतो कलर त्याने. आणि एक वाटी खोबरं घेतलं आहे आणि थोडी कोथिंबीर घेतली, मी ओलं खोबरं घेतलं आहे आणि कोथिंबीर आणि ह्या आलं आहे एक इंच. बस हे आता मस्त मी असं भाजून घेते. आता तवा ठेवला आहे तापत. आता मी सगळं वाटण मस्त असं एकदम खरपूस असं भाजून घेणार आहे.
कांदा झाला आहे भाजून, आता खोबरं टाकते.
सगळं असं एक एक करून भाजून घ्यायचं सगळं ना, परतून घ्यायचं ना?
हो, व्यवस्थित असं भाजलं पाहिजे ना, व्यवस्थित भाजून घ्यायचं.
व्यवस्थित भाजून घ्यायचं सगळं एक एक करून.
हो, आणि हे पण टाकते मी लसूण, आलं पण. मस्त आता हे थंड करून मी मिक्सरच्या भांड्यात आता एकदम बारीक असं वाटून घेते.
थोडंसं पाणी टाकून टाकायचं ना?
हो, थोडंसं पाणी टाकणार आहे वाटताना. फोडणीसाठी मी ना कांदा आणि कढीपत्ता घेतला आहे. तर आता मी कढई ठेवली तापत, तेल पण तापलं आहे. आता फोडणीला टाकूया, आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा मस्त भाजला आहे, आता कढीपत्ता. आलं लसूण पेस्ट मी आता नाही टाकणार आहे, वाटणामध्ये पण टाकलेली थोडी आणि मी लावून पण ठेवलेली. तर मी मसाला थोडासा टाकते,
मालवणी मसाला ना?
मालवणी मसाला एक चमचा छोटा, कमीच टाकला आहे मी, कारण मी याला लावून पण ठेवला आहे. आता मी सगळं हे मिक्स करून असं व्यवस्थित परतून घेते. थोडी हळद पण राहिली टाकायची, हळद टाकते.
ते सेम चिकन सारखं दिसतं ना एकदम?
हो, चिकनसारखं दिसतं.
लागतं मस्त एकदम.
हा, टेस्टला सुंदर लागतं.
हम्म.
आता मी वाटण बनवलं ते पण घेते ओतून.
मोठी अशीच वाटणातच करतात ना मोस्ट ऑफ?
हो, वाटणातच करतात. छान दिसतं मस्त ना असं, आणि सुगंध सुगंध छान सुटलाय.
हो हो, एकदम मस्त मस्त. हो, एकदमच मस्त, भारी.
आता थोडंसं ना थोडंसं पाणी टाकते शिजण्यापुरतं.
तू काय आता खाऊ शकत नाही महिनाभर.
नाही,
आमची मजा.
हो, आता अजून मी थोडंसं पाणी टाकते. मिक्सरचं भांडा जे आहे ना ते धुवून असं. आता मीठ थोडंसं टाकते. पहिलं अगोदर मी त्याला लावून ठेवलं होतं ना, आता नाही नाही.
जास्त टाकायची गरज नाही, म्हणजे थोडंफार.
आता मी झाकण ठेवलेलं, आता बघूया. मस्त अशी उकळी आली. आता आपण दोन कोकम टाकूया त्याच्यामध्ये. दोन कोकम घेतलेत. आता मी कोथिंबीर टाकते थोडी आणि झा बंद करून ठेवते. झालं आहे आता.
मस्त आता मांदेली फ्राय करूया आपण.
हो, आता आपण मांदेली फ्राय करून घेऊया. मी मस्त अशी धुवून घेतली छान. आता मी थोडासा त्याला मालवणी मसाला, थोडंसं मीठ पण लावते.
आधी आपण मीठ लावलं होतं ना, तर त्याच्यामुळे जास्त नाही, थोडंसं घेतलं.
हो, लावलं होतं, जास्त नाही. आणि हा आगळ आहे. आता मी हा बारीक रवा घेतला आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ पण टाकते आणि त्यात थोडासा मसाला मिक्स करूया.
मांदेली फ्राय मस्त लागते ना एकदम ना.
हो, छान कुरकुरीत लागतात एकदम मस्त.
मुंबईत पण हॉटेलमध्ये ना बरीच लोक म्हणजे मांदेली फ्राय आवडीने खातात, घेतात.
हां, मांदेली फ्राय घेतात आवडीने.
हो हो.
हो, आणि कुडाळ बाजारमध्ये ना मांदेली नेहमी नेहमी नसतात.
हां, क्वचित आज
बोंबील मांदेली असं कधीतरी असतात.
खूप दिवसांनी होत्या.
हो.
बोंबील आणि मांदेली थोडंसं काही लोकांनी विचारलं, कमेंट केली होती ना की मागच्या वेळेला की बोंबील महाग का इकडे, तर ते कुडाळला ना म्हणजे बोंबील कमी, मासा बोंबील असं कमी असतो आणि कधीतरी असतो, कधीतरी दोनशेला चार पाच बस एवढंच, ह्याच्या स्वस्त नाहीच कधीच.
हं. हो,
मुंबईला कसं भरपूर मिळतो ना, मुंबईला बोंबील भरपूर स्वस्त, शंभरला सात आठ पाच सहा तरी असतात असतात.
भरपूर असतात, नेहमी असतात. हं.
आपण पूर्वी घ्यायचो ना.
हो.
जेवढे मासे भरपूर तेलात भाजाल तेवढे ते क्रिस्पी होतात नाही?
हो हो, कुरकुरीत होतात.
मोठ्या मोठ्या हॉटेल्समध्ये बघितलं ना, भरपूर तेल असतं तव्यामध्ये, डीप फ्राय सारखं, डीप फ्राय नाही पण तेल असं ते तव्यामध्ये मी बघितलं ना की भरपूर असतो असं एकदम, त्याच्यामुळे ते भरपूर तेलामध्ये भाजतात, त्याच्यामुळे ते क्रिस्पी आणि असं कुरकुरीत होतो तो एकदम.
मग डीप फ्राय करतात. हं. हं, त्याच्यामुळे कुरकुरीत होतात. हां, तेलाशिवाय कुरकुरीत असे होत नाहीत.
हां. नाही नाही नाही, कमी तेलात नाही आहेत तेवढे.
नाही होत.
पण ज्याला जमत असेल त्याने तेल टाका, ज्याला नाही जमत त्याने आपलं कमी तेलात भाजलं तरी काही विषय नाही.
हां, थोडंसं. हं.
तेल लगेच शोषून घेतं ना.
हो हो. ते एका साईडने झालेत, परतून घेते.
असे ना क्रिस्पी भाजाई मस्त लागतात.
हां, कुरकुरीतच भाजणार आहे.
हां हां.
मस्त असं मोरी माशाचं मटण, मान कुरकुरीत मांदेली फ्राय, भात तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की करा, खूप छान लागतं.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.